Welcome back friends. व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकत असताना आज आपण एक नवीन टॉपिक शिकणार आहोत. आता तो नवीन टॉपिक शिकायचा तर आहे, परंतु व्याकरण शिकायचं नाही. आता व्याकरण शिकायचं नाही म्हटलं तर मग इंग्लिश भाषेच्या मूलभूत गोष्टींकडे आपल्याला लक्ष देण्याची खूप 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 जास्त गरज आहे. आता खूप जास्त गरज असं का म्हणतो? कारण की इंग्लिश व्याकरणाशिवाय शिकायची आहे आणि इंग्लिश बरोबर पण असलं पाहिजे. आता जर इंग्लिश बरोबर असलं पाहिजे तर मग इंग्लिश भाषा शिकण्याच्या ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता त्या गोष्टी आपण त्याच्या अनुषंगाने काय करत आहोत, म्हणजे त्या मूलभूत गोष्टींच्या अनुषंगाने आपण स्पोकन इंग्लिश शिकत आहोत, म्हणजे जेणेकरून आपली इंग्लिश अतिशय ॲक्युरेट असेल, कोणतेही त्याच्यामध्ये मिस्टेक नसेल, परंतु व्याकरणाचा बोजा सुद्धा नसणार आहे. तर असं करत असताना आजचा जो नवीन टॉपिक आहे तो नवीन टॉपिक म्हणजेच अपूर्ण वर्तमान काळ. आता अपूर्ण वर्तमान काळामध्ये म्हणजे अपूर्ण वर्तमान काळाला आपण इंग्लिशमधून प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असं म्हणतो. काही शिक्षक यालाच आणखीन दुसरं नाव सुद्धा देतात, म्हणजे विद्यार्थ्यांच्या अधिक माहितीसाठी किंवा ज्ञानासाठी ते सांगतात की यालाच आपण प्रेझेंट इम्परफेक्ट टेन्स किंवा प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच अपूर्ण वर्तमान काळाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स किंवा प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स किंवा प्रेझेंट इम्परफेक्ट टेन्स असं म्हणतात. आता आपण हा जो अपूर्ण वर्तमान काळ शिकणार आहोत, या अपूर्ण वर्तमान काळाशी संबंधित या अगोदर काही मूलभूत गोष्टी मी या अगोदर तुम्हाला देऊन ठेवलेल्या आहेत, परंतु त्याची एक छोटीशी रिव्हिजन मी तुम्हाला देऊन देतो. म्हणजेच काय देऊन टाकतो, म्हणजेच काय की आपण जे काही अगोदर शिकलो होतो त्याच्याच आधारे आपल्याला पुढे कशी मदत होते ते आपल्या लक्षात येईल. आता मी मला सांगा की ज्यांनी सर्वांनी अगोदरचे व्हिडिओज बघितले असतील तर त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी हे शिकवलं होतं की नाही, काय सर्वनाम आणि टू बी या क्रियापदाची रूप यांची सांगड घालायला शिकवलेलं होतं, हो की नाही? आता मला सांगा की टू बी या क्रियापदाचे रूप कोणते कोणते आहेत? Am, is, are, was, were, shall be, will be. आणि मी असंही सांगितलं होतं की शाल आणि विल हे मॉडल ऑक्झिलरी मध्ये जातात, परंतु शाल आणि विलच्या पुढे जर बी लावलं तर आपण त्याला शाल बी will be असं टू बीच्या रूपामध्ये कन्सिडर करतो समजण्यासाठी. तर ह्याच टू बीच्या रूपांपैकी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये एम is R हे टू बी रूप अतिशय महत्वाचं ठरणार आहे आणि म्हणूनच याची जी सांगड घातली होती ती सांगड तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आपण काय सांगड घातली होती? सर्वनाम अधिक टू बी ची रूप म्हणजेच एम is R.
यांची सांगड कशी घातली होती? I am मी आहे, वी आर आम्ही आहोत, यू आर तू आहेस, यू आर तुम्ही आहात, he is तो आहे, शी इज ती आहे, it is ते आहे आणि they are ते आहेत. हो की नाही? आता या सांगडचा आपल्याला या काळामध्ये खूप जास्त उपयोग होणार आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की आपला प्रत्येक एक व्हिडिओ काय असतो, एकमेकांशी लिंक असतो. म्हणून जे आपण अगोदर शिकवलो शिकलो होतो किंवा शिकवलं होतं त्याचाच उपयोग आता पुढे पुढे आपल्याला खूप जास्त होणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता आपण मुख्य विषयाकडे म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ याच्याकडे शिक वळणार आहोत. आता अपूर्ण वर्तमान काळ हे शिकण्याच्या अगोदर तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो. कोणती? की पूर्ण इंग्लिश भाषा या चार घटकांवरच अवलंबून आहेत. कोणते चार घटक? कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द. मी तुम्हाला ही गोष्ट या अगोदर सुद्धा सांगितलेली होती. म्हणजेच आपल्याला इंग्लिश भाषा शिकण्यासाठी केवळ ह्या चार गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे. कोणते चार गोष्टी? कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द. आपण साधा वर्तमान काळ शिकवत असताना पण ह्या गोष्टी सांगितल्या होत्या. आता कर्ता म्हणजे कोण? जो क्रिया करतो. क्रियापद कशाला म्हणायचं? ज्याच्यात क्रिया दिसते. म्हणजे असा शब्द की ज्याच्यात क्रिया दिसते त्याला आपण क्रियापद म्हणायचं. आणि कर्म कशाला म्हणायचं? ज्याच्यावर क्रिया घडते. पुन्हा एकदा सांगूया आपण, कर्ता कशाला म्हणायचं? जो क्रिया करतो. क्रियापद कशाला म्हणायचं आपण? असा शब्द ज्याच्यात क्रिया दिसते. आणि कर्म कशाला म्हणायचं आपण? ज्याच्यावर क्रिया घडते, ज्याच्यावर क्रिया घडते. आणि हो, कर्म ओळखण्याची आणखीन एक सोपी पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगितली होती. कोणती सोपी पद्धत सांगितली होती? तर कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार होतो आणि त्या अर्थाला दोन प्रश्न विचारायचे. कोणते दोन प्रश्न विचारायचे? काय आणि कोणाला. असे दोन प्रश्न जर तुम्ही विचारले तर तुम्हाला कर्म शंभर टक्के सापडतं. आणि जर काय आणि कोणाला असा प्रश्न विचारून झाला आणि तुम्हाला जर उत्तर मिळालं नाही तर समजून घ्यायचं की त्या वाक्यामध्ये कर्म नाहीये. आणि जर कर्म नाहीये तर उरलेला जो भाग असेल तो सर्व इतर शब्दांमध्ये गृहीत धरायचा आणि तो त्याच्या पुढे लिहायचा. तर आता ही झाली आपली सर्वांगीण रिव्हिजन. आता बघूया स्क्रीनवर तुम्हाला अपूर्ण वर्तमान काळाचं होकारार्थी सूत्र म्हणजे रचना दिसत असेल. काय आहे ती रचना? कर्ता एम is R, क्रियापदाच्या मूळ रूपाला I N G प्रत्यय आणि कर्म इतर शब्द, म्हणजे कर्ता, एम is R, क्रियापदाला I N G, कर्म इतर शब्द. असंही तुम्हाला सूत्रातील एम is R याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण की जसा कर्ता असेल तसं तुम्हाला एम is R लावावा लागेल आणि तो कशा प्रकारे लावायचा तो तक्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. म्हणजे I am, we are, you are, you are, he is, she is, it is आणि they are. आता he is, she is, it is आणि they are यांच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. काय कारण आहे? यांच्या व्यतिरिक्त वरचे जे सर्वनाम आहे त्या सर्वनामांच्या पुढे जे टू बीचे रूप आहेत तेच लागतात, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणी लागणार नाही. परंतु ही या कर्त्याच्या जागेवर जर मनोज असं नाव आलं तर मनोज कर्ता झाला आणि मग मनोजच्या पुढे सुद्धा इज लागेल. शी या सर्वनामाच्या जागेवर समजून घ्या एखाद्या मुलीचं नाव आलं संगीता, तर संगीता इज. इटच्या ऐवजी एकच प्राणी, एकच पक्षी, एकच निर्जीव वस्तू याचं नाव जर आलं तर इटच्या पुढे इज, म्हणजे मग त्यांच्या नावाच्या पुढे पण इज लागेल. आणि देच्या पुढे आर आहे, मग ही, शी, इट म्हणजे मुलं अनेक असतील तर दे, म्हणजेच अनेक मुलांचं नाव, किंवा the boys असं असेल तर आर, the boys R. अनेक मुली असतील किंवा अनेक मुली असतील किंवा त्यांच्याशी संबंधित the girls असं आलं तर the girls R. अनेक प्राणी, अनेक पक्षी हे जर आले तर ते दे मध्ये बसतील आणि म्हणून त्यांच्या पुढे पण आर लागेल. आता ही सर्व पार्श्वभूमी तुमच्या लक्षात आली असेल तर सुरुवात करूया आपण छोटे छोटे वाक्य तयार करायला. आता बघूया, मी जर असं म्हटलं की मी वाचत आहे. आता याच्यामध्ये बघा, वाचण्याची क्रिया कोण करत आहे? मी. म्हणून सर्वात प्रथम आपण सूत्रानुसार म्हणजे रचनेनुसार मी लिहून घेणार, कारण की रचना काय सांगते की आपल्याला कर्ता लिहायचं आहे. मग आपण मी साठी आय लिहून घेतला. आता मला सांगा एम is R पैकी काय लागणार त्याच्या पुढे? आयच्या पुढे एम लागतो आणि म्हणून तो I I am आपण लिहून घेतला. वाचण्यासाठी क्रियापद रीड आणि रचनेमध्ये काय सांगितलंय की क्रियापदाच्या मूळ रूपाला I N G लावा, म्हणजेच I am आणि रीडला I N G लावायचं, म्हणजेच I am reading, मी वाचत आहे. आता हेच वाक्य जर आपल्याला थोडंसं मोठं करायचं असेल तर मी वर्तमानपत्र वाचत आहे, तर कसं होईल?
वाचण्याची क्रिया कोण करत आहे? मी. आणि म्हणून आपण तिथे आय लिहून घेणार. आयच्या पुढे एम is R पैकी काय लागतं? एम. म्हणून आपण I am लिहून घेणार. आता वाचणे, वाचण्यासाठी रीड, रीडला आपल्याला I N G लावायचं आहे आणि म्हणूनच I am reading. कर्ता आणि क्रियापद झाला. आता कर्ता क्रियापद झाल्यावर काय होतो? छोटासा अर्थ. काय अर्थ झाला? I am reading, मी वाचत आहे. काय वाचत आहे? वर्तमानपत्र. म्हणजे आपल्याला कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार होतो आणि त्या अर्थाला काय आणि कोणाला असे दोन प्रश्न विचारायचे. त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर आपल्याला कर्म मिळतं. आता I am reading, मी वाचत आहे. काय वाचत आहे? वर्तमानपत्र. म्हणजे वर्तमानपत्र कर्म झालं आणि ते कर्माच्या जागेवर ठेवून द्यायचं. म्हणजेच I am reading a newspaper झालं. असं छोटंसं वाक्य तयार होईल. आता पुढचं वाक्य घेऊया. आता पुढचं वाक्य काय? तो स्वच्छ करत आहे. तर आता इथे बघूया, इथे स्वच्छ करण्याची क्रिया कोण करत आहे? तो. आणि म्हणून कर्ता आपण ओळखला. आता तो साठी आपण ही लिहून घेतला. हीच्या पुढे एम is R यापैकी काय लागेल? इज. आणि मग आपण आता तिथे त्याच्या पुढे इज लिहून घेतला, म्हणजे he is. स्वच्छ करण्यासाठी क्रियापद क्लीन आणि त्याला काय लावायचं आहे? I N G. आता he is cleaning, तो स्वच्छ करत आहे, असं छोटंसं वाक्य तयार झालं. पण आता याला आपण मोठं करूया. तो त्याचे घर स्वच्छ करत आहे. आता पुन्हा एकदा कर्ता कोण? स्वच्छ करण्याची क्रिया कोण करतोय? तो, म्हणजे ही. आणि ही तिथे आपण लिहून घेतल्यानंतर हीच्या पुढे एम is R पैकी काय लागणार? इज. आता बघूया बरं, he is स्वच्छ करण्यासाठी क्रियापद क्लीन, त्याला काय लावायचं आहे आपल्याला? I N G. He is cleaning, तो स्वच्छ करत आहे. आता छो कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ झाला? He is cleaning, तो स्वच्छ करत आहे. आता विचारा बरं काय काय स्वच्छ करत आहे? तर काय उत्तर मिळालं? त्याचं घर. म्हणजेच त्याचं घरसाठी आपण his house असं म्हणणार आणि म्हणून he is cleaning his house असं छोटंसं वाक्य तयार झालं. म्हणजे आपण टप्प्याटप्प्याने काय करू शकतो? वाक्य वाढवू शकतो. आता पुढचं उदाहरण घेऊया. ती धुवत आहे. आता ती कर्ता आहे म्हणून शी, शीच्या पुढे एम is R पैकी is, she is. धुण्यासाठी वॉश, त्याला लावायचं आहे I N G. आता काय झालं? She is washing, ती धुवत आहे. याला थोडंसं वाढवूया बरं. ती कपडे धुवत आहे. आता कसं होईल? She is washing clothes, हो की नाही? म्हणजेच अशा प्रकारे आपण वाक्य वाढवू शकतो. आणखी चला आणखीन काही मोठे उदाहरणं बघूया.
काही मुलं मैदानावर क्रिकेट खेळत आहेत. बघा, आता वाक्य मोठं झालेलं आहे. काय झालं आहे? काही मुलं मैदानावर क्रिकेट खेळत आहेत. आता याच्यामध्ये कर्ता कोण? तर खेळण्याची क्रिया कोण करत आहे? काही मुले, हो की नाही? आता काही मुलेसाठी आपण कर्ता काय लिहिणार? सम बॉईज असं लिहून झालं. आता एम is R घ्यायचं आहे. आता एम is R पैकी आपल्याला काय घ्यावं लागेल? आर घ्यावा लागेल. काय कारण आहे? तर काही मुलं अनेक वचन झालंय आणि अनेक वचनामध्ये कोण येतं? आर येतो आणि म्हणूनच सम बॉईज आर. आता इथे आपण आहे साठी आर घेतला. आता खेळण्यासाठी प्ले, त्याला घ्यायचा I N G. Some boys are playing. आता कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ झाला? काही मुलं खेळत आहे. काय खेळत आहे? क्रिकेट. आपल्याला उत्तर मिळालं. मग ते कर्माच्या जागेवर लिहायचं, Some boys are playing cricket. आता कुठे खेळत आहेत? मैदानावर. मग मैदानावर म्हणजेच ऑन the playground असं आपण म्हणणार. म्हणजे some boys are playing cricket on the playground असं हे वाक्य तयार होतं. अशाच प्रकारे तुम्ही काय करू शकतात? वेगवेगळे नवनवीन वाक्य तयार करू शकतात आणि बोलू शकतात. आता अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग आपल्याला कुठे करायचा असतो? तर अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग समजून घेण्यासाठी आपल्याला साधा वर्तमान काळ समजणं सुद्धा गरजेचं आहे. साधा वर्तमान काळाचा उपयोग काय असतो? नेहमीच्या क्रिया सांगण्यासाठी. म्हणजे जर मी असं म्हटलं, I play cricket, I play cricket, me cricket खेळतो, म्हणजेच मी नेहमी क्रिकेट खेळतो, परंतु मी आत्ता या क्षणाला खेळतच असेल असा अर्थ होत नाही. परंतु अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग कशासाठी? तर आत्ता या क्षणाला एखादी क्रिया चालू आहे असं सांगण्यासाठी अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करतात. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर बोलण्याच्या क्षणी घडत असलेल्या क्रिया सांगण्यासाठी अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करतात. आता बोलण्याच्या क्षणी घडत असलेल्या क्रिया सांगण्यासाठी, जसं उदाहरणार्थ मी आत्ता तुमच्याशी बोलत आहे आहे I am talking to you now, हो की नाही? म्हणजेच अशा प्रकारे आपण सांगू शकतो. जर मी असं म्हटलं की मी क्रिकेट खेळतो म्हणजे नेहमी खेळतो, म्हणजे तो साधा वर्तमान काळ होईल, I play cricket. परंतु मी जर आत्ता असं म्हटलं तर I am playing cricket, तर मी क्रिकेट खेळत आहे, म्हणजे बोलण्याच्या क्षणी क्रिकेट खेळत आहे असा त्याचा अर्थ. म्हणजे या क्षणी, वर्तमान क्षणी, आत्ता जे आपण आत्ता बोलत आहोत त्या प्रकारे समजून घ्या की आता तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, हो की नाही? परंतु आत्ता या क्षणी काय कर होत असेल बरं? जसं तुमची मम्मी किचनमध्ये स्वयंपाक करत असेल, तुम्ही आत्ता ह्या क्षणाला व्हिडिओ बघत आहात या क्षणाला, आत्ता बोलण्याच्या क्षणी, परंतु ह्या क्षणी तुमची मम्मी काय करत आहे? तर स्वयंपाक करत आहे. म्हणजे your mother is cooking. Your mother is cooking. परंतु जर मी असं म्हटलं तर your mother cooks, तर तुमची आई स्वयंपाक करते. स्वयंपाक करते म्हणजे नेहमी करते. परंतु मी जर असं म्हटलं तर your mother is cooking म्हणजे तुमची आई स्वयंपाक करत आहे, म्हणजे आत्ता करत आहे, या क्षणाला करत आहे. समजून घ्या की तुमच्या पप्पांनी विचारलं, बघ मम्मी काय करत आहे, बघ रे जरासं मम्मी काय करत आहे, तर तुम्ही सांगू शकता पप्पा शी is cooking, तर पप्पा ती स्वयंपाक करत आहे, म्हणजे आई स्वयंपाक करत आहे, हो की नाही? किंवा असं गृहीत धरूया की तुम्ही इथे व्हिडिओ बघत आहात आणि तुमचे वडील पोर्चमध्ये वर्तमानपत्र वाचत आहात, वर्तमानपत्र वाचत आहेत आणि आईने आवाज मारला, ए बघ रे तुझे पप्पा काय करतायत बघ, तर त्यांना आवाज मार, हो की नाही? तर तुम्ही सांगतात, काय सांगाल? Mummy he is reading a newspaper. Now टाकलं तर खूपच छान. नाऊ म्हणजे आत्ता या क्षणाला, एन ओ डब्ल्यू नाऊ म्हणजे he is reading a newspaper now किंवा he is reading the newspaper now. म्हणजे ते काय करत आहेत? वर्तमानपत्र वाचत आहेत. ते म्हणजे आपण वडिलांना तो म्हणणार नाही, आपण इंग्लिशमध्ये ही म्हणणार, परंतु मराठीतून हीला लगेच तो वर्तमानपत्र वाचत आहे असं म्हणू नका. मम्मी आणि पप्पा दोघंही तुम्हाला लगेचच समजलं ना झोडतील, आणि म्हणूनच साहजिकच तुम्हीही ते करणार नाही, मला माहिती आहे. परंतु ही अशा वेळेस आपल्या मराठीत गरजेनुसार आपण आपल्या वडिलांना आहोजाहोच्या भाषेत बोलणार, म्हणून काय म्हणणार? ते वर्तमानपत्र वाचत आहेत असं आपण म्हणणार. म्हणजे आत्ता ह्या क्षणाला, हो की नाही? आता मी जर तुम्हाला विचारलं आत्ता ह्या क्षणाला तुम्ही काय करत आहेत, what are you doing now, आता तुम्ही काय करत आहात, तर तुम्ही सांगू शकतात we are watching your video now. किंवा तुम्ही एकटे असाल तर I am watching the video on YouTube, तर मी युट्यूबवर व्हिडिओ बघत आहे. किंवा तुम्ही असे म्हणू शकतात I am learning English through your video, तर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी इंग्लिश शिकत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आत्ता ह्या क्षणाला बोलण्याच्या क्षणी घडत असलेली क्रिया सांगण्यासाठी अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करायचा असतो. तर लक्षात आलं असेल की साधा वर्तमान काळ केव्हा वापरायचा? जेव्हा आपण एखादी क्रिया नेहमी करतो, परंतु बोलत असताना करतच असू असं नाही, तेव्हा आपण साधा वर्तमान काळाचा उपयोग करतो. परंतु अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग आपण केव्हा करतो? जेव्हा आपण एखादी क्रिया बोलण्याच्या क्षणी करत असतो त्यावेळेस. तुम्हाला कोणी विचारलं what are you doing, तर तुम्ही काय करत आहात किंवा तू काय करत आहेस, तर त्या क्षणी तुम्ही जे करत असाल ते तुम्हाला सांगावं लागेल. काय करताय, जसं I am writing an essay, मी आता वर एक निबंध लिहित आहे. किंवा I am completing my homework, मी माझा गृहपाठ पूर्ण करत आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला अपूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करायचा असतो. तर अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. आणि हो, फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.